नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आंदेकर खून प्रकरणातील समीर काळेचा भाऊ गणेश काळेचा खून. चंद्रशेखर बावनकुळेंचा महाविकास आघाडीवर हल्लाबोल. सत्याचा मोर्चा विरोधात नाही तर जागृतीचा आवाज, शरद पवार यांचं वक्तव्य. आणि ऑलिम्पिक असोसिएशन अध्यक्षपदी अजित पवार यांची निवड निश्चित. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्यात पुन्हा एकदा गुन्हेगारी टोळक्यांमधील संघर्ष उफाळलाय. आंदेकर खून प्रकरणातील सोमा गायकवाड टोळीतील समीर काळेचा भाऊ गणेश काळे याचा काल दुपारी कोंढवा भागात खून करण्यात आलाय. तर प्राथमिक माहितीनुसार गणेशवर सहा राऊंड फायर करण्यात आले असून त्याच्यावर कोयत्यांनी वार करण्यात आलेत. राज्याच्या क्रीडा आणि राजकीय वर्तुळात महत्त्वाची मानली जाणारी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या कार्यकारिणीची निवडणूक बिनविरोध होणार असल्याचं निश्चित झालंय. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार हे अध्यक्षपदी तर मुरलीधर मोहोळ यांची वरिष्ठ उपाध्यक्षपदी निवड झाल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळते. तर आजच्या बैठकीत संपूर्ण कार्यकारिणीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोल्हापूरमधील शाहू विजयी गंगावेस तालमीत तयार झालेला आंतरराष्ट्रीय कीर्तीचा पैलवान सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्र तस्करी प्रकरणी अटक केली आहे. ही घटना कुस्ती पंढरी कोल्हापूरकरांसाठी अत्यंत लाजिरवाणी असून यापुढे असा सिकंदर कोल्हापूरमध्ये होऊ न देण्याची काळजी सर्व वस्तादांनी घ्यावी असं मत हिंद केसरी पैलवान दीनानाथ सिंग यांनी व्यक्त केली आहे.
ही घटना अत्यंत वाईट आहे. असं व्हायला नको होता, पण ते घडलं आणि हे सत्य आणि ह्याची सुरुवात दोन वर्षापासून सुरुवात झाली. तर फार लवकर पापाचा घडा पडला असं वाटत नव्हतं इतकं लवकर अनेक गुन्हा केला, एक नव्हे अनेक गुन्हे, अनेक गुन्हे, अनेक गुन्हे, अनेक गुन्ह्याचे गुन्हे, त्याला शिक्षा होणारच, निश्चित शंका नाही. सुरुवातीला फार चांगला होता स्वभाव, सुरुवातीला याचा स्वभाव चांगला होता आणि निर्मल पैलवान, सज्जन पैलवान, कुस्तीगीर चांगला, डावपेच मस्त पैलवान. पण जे पैसे मिळत गेले त्याच्या पैसे मिळत त्याला हा वाटला आणि पैसे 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 आणि ते जास्त पैसे मिळाले. मला असं वाटतंय की एवढे पैसे कोणाला मिळू नये. गरीब राहिलेला पैलवान बरा आहे आमच्यासारखा, सज्जन राहतो ना. म्हणून म्हणत नाही की त्या त्याला मस्ती आली, हो मस्ती आली, कशाचे पैसे, ते पैसेच मस्ती.
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी महाविकास आघाडीच्या मोर्चावर टीका केली आहे. लोकसभा निवडणुकीत विरोधकांचे एकतीस खासदार निवडून आले तेव्हा मत चोरी झाली का असा सवाल करत बावनकुळे यांनी हा मोर्चा पराभव झाकण्यासाठीचा राजकीय स्टंट असल्याचं म्हटलंय. दुबार मतदार नाव कमी करण्यासाठी आम्ही आधीच निवडणूक आयोगाकडे बाजू मांडली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
त्याच मतदार यादीवर, त्याच ईव्हीएमवर निवडून आले.
मग आता ते खोटे निवडून आले होते का? ते एकतीस खासदार त्यांनी मतचोरी केली होती का? हे जरा आधी मोर्चामध्ये स्पष्ट केलं पाहिजे. हा मोर्चा म्हणजे महाविकास आघाडीच्या पराभवाचे कारण तयार करण्याकरता मोर्चा आहे. हे नक्की सांगणार आहे निवडणुकीचे पराजय पराजय पराजित झाल्यानंतर की हे ईव्हीएम बिघडली होती, मतदान चोरी झालं, मतदार यादी खराब.
पुण्यात रुपाली ठोंबरे आणि माधवी खंडाळकर यांच्यातील वाद चांगलाच चिघळलाय. काही दिवसांपूर्वी माधवी खंडाळकर यांनी रुपाली पाटील यांच्या बहिणींनी मारहाण केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर मुकजाव करत खंडाळकर यांनी माफीनाम्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध केला. याच वादाला आता नवं वळण मिळालं असून रुपाली पाटील यांची माझ्याकडून जबरदस्तीने माफीनाम्याचा व्हिडिओ बनवून घेतल्याचा आरोप खंडाळकर यांनी केलाय.
दोन दिवसापूर्वी माधवी खंडाळकर या महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामध्ये त्यांना मारहाण झालेली पाहायला मिळालं, रक्तबंबाळ झालेलं पाहायला मिळालं. त्यामध्ये त्यांनी रुपाली पाटील यांच्यावरती आरोप केला होता. त्या माधवी खंडाळकर आज आपल्या सोबत आहेत. अ, ताई, तुमच्यासोबत त्या दिवशी नेमकं काय झालं होतं?
अ, दोन तीन दिवसापूर्वी जे काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या दिवशी अ, एक पाच सहा दिवसांपूर्वी मी एक पोस्ट केली होती रुपाली पाटील ठोंबरे हिच्या विरोधात आणि ही पोस्ट माझं वैयक्तिक मत होतं. याला पोस्टला तिने राजकीय स्वरूप देऊन वगैरे माझ्या घरी, तिच्या घरातून तिच्या भाव भावाला, तिच्या मेहुण्याला, बहिणींना आणि तिच्या घरचे जे येऊन त्यांनी चुकीच्या पद्धतीने माझ्यावर मारहाण केली. माझं चेहरे चेहरा खराब करण्यासाठी त्यांनी माझं स्क्रॅच केलं कुठल्या तरी शस्त्राने वगैरे. आणि हे सगळं झाल्यानंतर मी जेव्हा सोशल लाईव्ह गेले आणि लाईव्ह जाऊन मी जेव्हा लाईव्ह सगळं सांगत होते की हे माझ्यावर असा अन्याय होतोय, त्यानंतर त्यांनी त्याला जे काही स्वरूप दिलं त्यावरनं मी आज मीडियाला सांगू इच्छिते की मी न्यायासाठी आज दार ठोकावलेलं आहे.
अ, रुपाली पाटील बोलत होते ते फलटण होत्या त्या दिवशी आणि मग तुम्ही बोलताय की त्या दिवशी त्यांनी तुमच्यावर मारहाण केली.
मी असं बोलले, रुपाली पाटील ठोंबरे ही सूत्रधार आहे आणि तिच्या ज्या महिला आहेत या तिची रक्ताच्या नात्यातली तिची बहीण आहे, तिची मावशी आहे, तिच्या ज्या दोन तीन मैत्रिणी आहेत आणि तिचा न मेहुणा आहे. हे विनाकारण कुणाच्याही घरात घुसून कुणालाही मारतात असं आहे का? काहीतरी कारण आणि कोणीतरी सूत्रधार असल्याशिवाय त्यांनी हे केलेलं नाही हे तर सिद्ध होत आहे ना. मग असं मी नाहीये हे म्हणून तिला काय दाखवायचंय?
रुपाली पाटील, रुपाली चाकणकर महिला आयोग आहे च्या अध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती आरोप हे करतात की त्यांनी तुम्हाला सांगितलं असे व्हिडिओ करायला, माध्यमांसमोर टाकायला असे.
ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यानंतर मी लाईव्ह गेले, मी रक्तबंबाळ झाले होते, माझ्यावरती खूप म्हणजे मला वार पण झाले, इवन मला मुकामार बसला. या सगळ्या परिस्थितीत मी एक व्हिडिओ व्हायरल केला होता लाईव्ह, ज्याच्यात माझी परिस्थिती एवढी बेकार असताना सुद्धा कोणीही माझी दखल अजूनही घेतली नाही तृप्तीताई देसाईंशिवाय. ही माझी खंत आहे. तर हे राजकारण रुपाली पाटील ठोंबरे हे स्वतःच्या मनाने काहीतरी करायचं ठरवत आहेत, कारण त्यांचे वैयक्तिक काय वाद आहे त्याच्याशी मला काही नाहीये, परंतु हे रुपालीताई चाकणकरांचं नाव घेऊन हे खोटं राजकारण खेळतायत. त्यामुळे ह्याचा पण दखल घ्यावी की बाई कोणाचं काय कुठं लावून किती घाणेरडं राजकारण खेळू शकते हे सुद्धा आज लोकांसमोर आलेलं आहे.
त्या म्हणतात तुम्ही आणि त्या मैत्रिणी आहेत, मग त्यावर ते किती सत्य?
कोणी आज त्यांना मान देते एक महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून, आणि मैत्रीपूर्ण वगैरे संबंध असं काही नाही आहे आमचं. मी एक त्यांना माझ्या म्हणजे मी त्यांना एक मान देते. मग ते रुपालीताई चाकणकर नाही, मी चित्राताई वाघ असतील, तृप्तीताई देसाई असतील, ज्या ज्या महिलांसाठी आज चांगलं काम करतायत त्यांचा मी मान करते, पण या बाईचं मी करत नाही, कारण हिचं सगळे जे काही गुणदोष आहेत किंवा त्याचे काही गुण जर नाहीच आहेत, जे काही दोष आहेत ते माझ्या समोर आहेत, त्यामुळे मी हिचं समर्थन करू शकत नाही.
महिला आयोग किंवा अजित पवारांसोबत या संदर्भात काही बोलणं झालंय?
महिला आयोग तर अजून काही माझ्यापर्यंत आलेलं नाहीये या या ह्याच्यामध्ये, परंतु मी दादां अजित दादांपर्यंत हा विषय नेण्यासाठी मी त्यांची भेट घेणार आहे एवढं नक्कीच. आणि मी त्यांच्याकडे मागणी करणार आहे या महिलेला पक्षातून निलंबित करा. आणि तिने जे ते काय खोटे आरोप केलेत माझ्यावरती की कुंकवाचा सडा टाकून हिने ते खोटं केलंय, तर मी हे ससूनचे रिपोर्ट आणलेले आहेत. तर कुंकवाचा सडा आणि रक्तातला फरक ज्या बाईला कळत नाही ती स्वतःला क्रिमिनल लॉयर समजवते, असल्या मंद बाईला तिची सनद रद्द करावी आणि तिला तिची हकालपट्टी करावी पक्षातून, एवढं माझी मागणी आहे.
ताई, तुमचा जो पहिला व्हिडिओ झाला, व्हायरल झाला, त्यानंतर तुम्ही पुन्हा दुसरा एक व्हिडिओ टाकला होता, मग तुम्ही तो दुसरा व्हिडिओ का टाकला?
हो हो, मी सांगितलं की माझ्यावरती तिच्या घरच्यांच्या प्रेशरनी मी तो टाकलेला आहे. त्या दिवशी रात्री जेव्हा माझं एवढं रक्त गेलेलं आहे किंवा मी ज्या मनस्थितीमध्ये होते, आणि त्या व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघा माझ्यावरती वा जे काही जाते त्यात सुद्धा दिसत आहे. तर हे खोटं नाहीये आणि हे त्यांच्या दबावाखाली मला त्यांनी करायला लावला का, तर उद्या जाऊन याचं काही उलटं सुलटं राजकारण व्हायला नको म्हणून तिच्या घरच्यांच्या दबावाखाली.
कुणाच्या दबावाखाली? कोण कोण होतं?
तेव्हा तिचा मामा होता तिथे आणि त्यांच्याबरोबर अजून एक पर्सनॅलिटी, त्यांचं नाव माहिती नाही मला, परंतु ते पण आमच्या इथलेच आहेत आणि त्यांनी मिळून की नाही ताई तुम्ही करून टाका, दबाव म्हणजे असं की ह्याच्यातनं काहीतरी वेगळं काही घडायला नको असं काही करून, आणि खरंच माझी मनस्थिती नव्हती, मी व्हिडिओ करायचा म्हणून केला आणि तिथून ह्या व्हिडिओवर काही राजकारण होईल असंही मला कधी वाटलं नाही. परंतु दुसऱ्या दिवशी जे काही राजकारण मी बघितलं आणि याच्यात मी कुठंतरी खोटी पडतीये आणि मला न्याय मिळाला पाहिजे म्हणून मी परत शासनाचं दार ठोकावलेलं आहे.
पोलिसांकडे तक्रार केली का? त्या पोलीस काय म्हणतायत?
मला पोलीस पहिल्यांदा ते प्रथम म्हणले की काल ताई तुम्ही तक्रार मागे घेतली मग आज, परंतु मी त्यांना सांगितलं माझं मानसिक मी खरं मी काल तुम्ही बघितलं असेल की पोलीस स्टेशनमध्ये जरी माझे फुटेज मिळाले तर मी तिथं सुद्धा तुम्हाला रक्तबंबाळ अवस्थेत बसलेली दिसेल. या परिस्थितीमध्ये मी कुणाला कुणाला तोंड देऊ, त्यापेक्षा आत्ताचा वेळ आपण थोडंसं एक पाऊल मागे जाऊ आणि मग नंतर ठरवू काय करायचं, अशा दृष्टीने मी परत शासनाचं दार ठोकावलेलं आहे.
या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. सत्याचा मोर्चा हा विरोधाचा नाही तर जागृतीचा आवाज असल्याचं मत आपल्या मार्गदर्शनपर भाषणात शरद पवार यांनी व्यक्त केलाय. त्यांनी लोकशाहीच्या संरक्षणाचा मुद्दा पुढे करत पक्षांना, कार्यकर्त्यांना एकजुटीचा संदेश दिलाय. हा संघर्ष मला इतिहासाची आठवण करून देतो असं सांगत त्यांनी या आंदोलनाला संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाचा ऐतिहासिक संदर्भ जोडलाय. तर याच काळातील एकजूट आणि विचारांचा समन्वय आज मला तुमच्यात दिसत असल्याचं मत शरद पवार यांनी व्यक्त केलंय. धुळे जिल्ह्यातील शिरपूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अतिदुर्गम सुमऱ्यापाडा शिवारामध्ये गांजाच्या शेतीवर कारवाई केली आहे. जितू पावरा यांच्या शेतजमिनीवर तूर आणि कपाशी पिकात ही गांजाची लागवड करण्यात आल्याचं आढळून आलंय. तर पोलिसांनी बारा लाख रुपये किमतीचा सहाशे किलोचा गांजा जप्त केला असून आरोपी जितू पावरा यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पुण्यातील Kondhwa Yewalewadi H P petrol पंपाजवळ गणेश काळेवर झालेल्या गोळीबार प्रकरणात पोलिसांनी महत्त्वाची कारवाई केली असून अवघ्या चार तासात खेड शिवापूर परिसरातून चौघांना ताब्यात घेतलंय. तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखालील कोंढवा डीबी पथकानं अफरोज पठाण, सूरज शुक्ला, विशाल मेमाने आणि अभिजित जाधव या चारही आरोपींना शिताफीनं ताब्यात घेतलंय. तर आरोपींकडून दोन पिस्तूल आणि दोन कोयते जप्त करण्यात आले. तर चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती मिळते.
गँगवर ही जी गँगवर झालेली आहे त्यामध्ये ल- जो मयत आहे त्याच्यावरती एकूण किती गुन्हे दाखल आहेत?
आहेत का?
यातील महेश मयत गणेश काळे यांच्यावरती चालू वर्षामध्ये अवैधरित्या दारू विकण्याबाबतचा एक गुन्हा कोंढवा पोलीस स्टेशनला दाखल आहे.
ओके. आरोपी अल्पवयीन आहेत त्याचे संशय आहेत.
याबाबत लवकरच उलगडा होईल आणि आपले आपल्याला सविस्तर माहिती दिली जाईल. ठीक.
आंदेकर यांचं काय कनेक्शन? आंदेकर टोळीशी काही सुगाव लागतो का?
त्या अनुषंगाने आमची चौकशी चालू आहे. सविस्तर माहिती आम्ही आपल्याला देऊ.
ठीक आहे, thank you sir.
Swargate जवळील मुकुंदनगरच्या टिळक विद्यापीठ कॉलनीत राहणाऱ्या ऐंशी वर्षीय ज्येष्ठ दाम्पत्याचा देवेश जैन नावाच्या बिल्डरसोबत बंगला विकण्याचा करार झाला होता. त्यानंतर बिल्डरने कोणतीही पूर्वसूचना न देता थेट जेसीबीच्या सहाय्याने बंगल्याचे तोडकाम करण्याचा प्रयत्न केला. तर पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून हा प्रकार रोखला असून संबंधित बिल्डर आणि जेसीबी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान बिल्डरने तोडलेली कंपाऊंड भिंत तातडीने परत बांधून दिली आहे. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.